नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. दिनांक 30 May 2024, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आज कांद्यासाठी उच्चांकी दर या ठिकाणी आज पाहायला मिळालेला आहे. तर कांद्यासाठी दर हे आज मोठ्या प्रमाणावरती वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात. तर रोज आपल्याला 1-2 रुपयांनी या ठिकाणी आपल्याला बदल पाहायला मिळतो. तर गेली 8 ते 15 दिवसामध्ये या ठिकाणी जास्तीत जास्त या ठिकाणी आपल्याला उच्चांकी दर रोजच्या रोज आपल्याला पाहायला मिळते. तर आज कांद्याला जास्तीत जास्त 25 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला एक नंबर सुपर क्वालिटीच्या कांद्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर कांद्याचे दर हे आपल्याला रोज वाढताना पाहायला मिळतात. त्याचबरोबर भरपूर शेतकऱ्यांचं या ठिकाणी आपल्याला कांद्याचं नासण्याचं प्रमाण या ठिकाणी आपल्याला मार्केटमध्ये नासलेला कांदा जास्त प्रमाणात या ठिकाणी आलेला पाहायला मिळते. तर या ठिकाणी यंदाच्या वर्षी उत्पादन कांद्यासाठी कमी असल्यामुळे त्याचबरोबर नासण्याचे प्रमाण या वर्षी आपल्याला जास्त प्रमाणात कांदा नासताना पाहायला मिळते. त्यामुळे आपल्याला दरामध्ये या ठिकाणी आपल्याला रोज बदल पाहायला मिळते. तर आज या ठिकाणी उच्चांकी दर 25 रुपये किलो या ठिकाणी आज आपल्याला पाहायला मिळालेला आहे. एक नंबर सुपर क्वालिटीमध्ये कांद्याला आपल्याला चांगल्या प्रकारे दर पाहायला मिळते. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी रोज शेतमालाचे दर पाहायला मिळतील. तर चला पाहूया की आज कोणत्या कांद्याला कशा प्रकारे दर मिळालेला आहे, त्याचबरोबर कोणत्या कांद्याची आपल्याला जास्त मोठ्या प्रमाणावरती आवक पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता कमी क्वालिटीमध्ये त्याचबरोबर कांद्याची साल गेलेला आपल्याला कांदा पाहायला मिळते. तर या कांद्यासाठी आपल्याला कमीत कमी 10 रुपये ते जास्तीत जास्त 14 रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर आवक पण या ठिकाणी आपण पाहू शकता. त्याचबरोबर लहान कांदा जो आहे तो चिंगळी कांदा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. तर लहान कांद्यासाठी आपल्याला कमीत कमी 5 रुपयापासून ते जास्तीत जास्त 10 रुपयेपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी पाहू शकता की मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती नासलेला कांदा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर यंदाच्या वर्षी आपल्याला जे प्रमाण आहे कांदा नासण्याचं प्रमाण यंदाच्या वर्षी आपल्याला जास्त पाहायला मिळते. कारण यंदाच्या वर्षी आपल्याला जास्त प्रमाणात हीट आपल्याला उन्हाळ्यामध्ये पाहायला मिळाल्यामुळे याचा परिणाम आपल्याला शेतमालावरती आपल्याला पाहायला मिळते. कांदा तसेच बटाटा या ठिकाणी आपल्याला साठवणुकीचे पिके जे आहेत ते यावरती आपल्याला परिणाम झालेला पाहायला मिळतो. तर या ठिकाणी आपण पाहू शकता कांदा नासण्याचं प्रमाण यंदाच्या वर्षी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर त्याचबरोबर चांगल्या कांद्यासाठी आपल्याला दर जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळतात. तर या लहान कांद्यासाठी आपल्याला कमीत कमी 10 रुपये ते जास्तीत जास्त 12 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर कांद्याच्या साईजनुसार त्याचबरोबर दरामध्ये या ठिकाणी आपल्याला चांगल्या प्रकारे बदल पाहायला मिळते. तर आवक पाहू शकता, आवक जे आहे ते चांगल्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळालेले आहे. दर या ठिकाणी आज आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये सुपर क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला चांगले दर आज पाहायला मिळालेले आहेत. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कांदा आपल्याला पाहायला मिळते. तर या कांद्यासाठी कमीत कमी 20 रुपये ते 23 रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी चांगली क्वालिटी आहे. तर एक नंबर कांदा आपल्याला मार्केटमध्ये कमी पाहायला मिळतोय. तर या कांद्यासाठी आपल्याला 20 ते 23 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर एक नंबर कांद्यासाठी 25 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर आज पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवक आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते.